पु ल देशपांडे हे मराठी साहित्य विश्वातील एक अद्वितीय व्यक्तिमत्व. विनोद, करुणा, संगीत, नाटक आणि संस्कृती यांचा सुंदर असा मिलाफ यांच्या लेखनामध्ये दिसून येतो. परंतु त्यांच्याकडे संवेदनशील समाजाकडे कळकळीने पाहणारा एक विचारवंत होता. त्यांच्या समाजवादी विचारसरणीचा पाया होता मानवातील माणुसकीचा आदर. पु ल यांचा समाजवाद म्हणजे केवळ राजकीय घोषवाक्य नव्हते. त्यांच्या दृष्टीने समाजवाद म्हणजे सर्वांना समान संधी मिळावी, गरीब श्रीमंत यांच्यातील दरी कमी व्हावी आणि समाजात प्रेम, सहकार्य आणि सामंजस्य वाढवावे ही होती. त्यांनी स्वतः श्रद्धानंद संस्था आणि भालेराव स्मारक ट्रस्ट यांच्या माध्यमातून समाजातील उपेक्षित घटकांसाठी भरपूर काम केले. लोककलाकार, ग्रामीण भागातील युवक, अपंग व्यक्ती आणि अनाथ मुले यांच्यासाठी ते कळवळीने काम करताना दिसून येत. त्यांच्या असा मी असा मी, वऱ्हाडी संपदा किंवा भुकेला माणूस, त्यांच्या या रचनांमध्ये साध्या माणसांचा संघर्ष, आनंद, दुःख आणि सामाजिक विषमता अतिशय सहजपणे उलगडते. त्यांनी हतबलतेपणावर हसण्याचा रंग चढवला, पण त्या हसण्यात समाज परिवर्तनाची हळवी जाणीव होती. त्यांनी दिलेल्या या विचारांचा संचित वाचकांच्या आयुष्यभर गाठीशी राहो. आज पुलंच्या जयंती दिनी त्यांना ग्लोबल मराठीतर्फे कृतज्ञतापूर्व नमन.